आपण असं म्हणतो की ज्याप्रमाणे संपत्ती, प्रतिष्ठा या नशिबावर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूची लोक देखील नशिबावर अवलंबून असणारी गोष्ट आहे. पण असं म्हणताना यामागचा अर्थ हा असा अजिबात होत नाही की तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांविषयी क्रूर बनायचं आहे, भावना शून्य बनायचं आहे. या उलट ते दुःखात असतील तर त्यांना सावरण्यासाठी तुम्हाला झटायचं आहे. पण याआधी ते करण्यासाठी आपल्याला स्वतः सज्ज व्हावं लागेल. आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की समोरच्या व्यक्तीने मला प्रेम करावं, त्याने मला समजून घ्यावं, पण बहुतांश वेळेला तसं घडत नाही. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या प्रश्नांनी व्यथित असतो. जो तो त्याच्या आयुष्याविषयी असंतुष्ट आहे ते आपल्याला समजून कधीच घेणार नाहीत, पण आपण तरी त्यांना समजून घेऊ शकतो ना. आपण एक समजदार व्यक्ती बनू आणि या गोष्टीला समजून घेऊ की त्यांचं प्रेम आणि त्यांची मान्यता ते आपल्या नशिबात असतील तरच ते आपल्याला मिळतील. आणि याचा अर्थ हे होत नाही की आपण लोकांविषयी, या समाजाविषयी भावना शून्य बनावं. आपण आधी स्वतः आत्मनिर्भर बनूया. ज्या प्रेमाचा शोध आपण बाहेर करतोय ते प्रेम आपण स्वतःच स्वतःला देऊया. स्वतःची पूर्ण काळजी घेऊ. त्यासाठी ज्ञान, योग्य आहार, व्यायाम, स्वनियंत्रण यासारख्या गोष्टींचा सराव करू. आधी स्वतः सज्ज बनू, मग इतरांना सज्ज होण्यासाठी पुरेपूर मदत करूया. धन्यवाद.